जय शिवराय. उपस्थित असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, संभाजीराजे तांबे, गुलाबशेठ पारखे, मंगेश अण्णा, सुनील भाऊ, जे सूरज भाऊ, भास्कर शेठ, बन्सी शेठ, मोहनजी, बाबासाहेब परदेशी, समीरजी भगत, आमचे दाजी, आपण सगळेच उपस्थित मान्यवर सगळ्यांना सुरुवातीला जय महाराष्ट्र. खरं तर अगदी आजच माऊली शेठचं माझं बोलणं आलं, नगरला निघालो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा आजचा वर्धापन दिन आहे आणि त्या कार्यक्रमासाठी नगरला मोठ्या सभेचं आयोजन झालेलं आहे आणि त्यासाठी निघत असताना माऊली शेठने हक्काने सांगितलं की तालुक्यातल्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना तुमच्याशी वार्तालाप करायचा आहे. एक अनौपचारिक हा सोहळा महाराज आणि त्यासाठी येणं आणि यासाठी येणं मला कर्तव्य आहे, कारण ज्या पद्धतीनं मी कायम असं म्हणतो की शिवसेनेचा मला अनुभव आहे, त्यामुळे एक गोष्ट मला ठामपणे माहिती आहे की शिवसैनिक सहसा पेटत नाही आणि एकदा का तो पेटला का कोणाच्या बापाच्याने तो विझत नाही. आणि त्याच पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी जे काम शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये केलं, अनेकांना वाटत होतं ही निवडणूक अतिशय अवघड आहे, आव्हान खरोखर खूप मोठं होतं, पण तुम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून सगळ्याच घटक पक्षांनी, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल, या सगळ्यांनी जी जीवापाड मेहनत केली, या जीवापाड मेहनतीला मानाचा मुजरा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आजच्या काळामध्ये जे काही फॉल्स नॅरेटिव्ह काही लोकांनी तयार करण्याचा प्रयत्न केला, एक परसेप्शन ज्याला म्हणतो आपण ताजने साहेब, ते परसेप्शन तयार करण्याचा एक प्रयत्न केला, त्याला खत पाणी घालण्याचा प्रयत्न केला, म्हणजे अनेकांकडून हे प्रयत्न झाले, आपण सगळ्यांनी ते बघितले. पण सरते शेवटी तत्व, निष्ठा, मूल्य आणि स्वाभिमान या गोष्टी राजकारणातून आता हद्दपार होणार का असं वाटत असताना तुम्ही सगळ्यांनी या गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत हे दाखवून दिलं, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मानाचा मुजरा. पण मी अजूनही असं म्हणतो, जरी हा विजय झाला तरी गुलाल अजून राखून ठेवलाय आणि ही फार महत्वाची गोष्ट आहे. मगाशी सुनील भाऊंनी जी इच्छा व्यक्त केली, आता काल तर शपथविधी झालेला आहे आणि हा शपथविधी झाल्यानंतर जेव्हा फ्लोअर टेस्ट होईल तेव्हा फ्लोअर टेस्टच्या वेळी खरी कसोटी या सरकारची लागेल. त्याच पद्धतीने दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, याच्या तुलनेत आता खूप जास्त सक्षम विरोधी पक्ष, या विरोधी पक्षाचा सामना केंद्र सरकारला करायचा आहे. आणि या संपूर्ण काळामध्ये ही जी अधिवेशनं असतील ही अधिवेशनं आणखी महत्वाची ठरणार आहेत. आणि मग काय घडतं त्यानंतर सगळ्यांच्या मनातली जी इच्छा आहे, महत्वाची गोष्ट ही आहे की इंडिया आघाडी म्हणून जी एक एकजूट दिसतीये ती एनडीए मध्ये आहे का, ती होईल का, याविषयी अनेकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, ती येणाऱ्या भविष्यकाळात उलगडले जातील, त्याविषयी आपण अधिकचं भाष्य करण्याची आवश्यकता नाही. पण एका गोष्टीकडे मी आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो, ते म्हणजे लोकसभेचा जर पॅटर्न बघितला, जर मतदानाचा पॅटर्न बघितला, म्हणजे आपण मगाशी घोषणा दिली त्या घोषणेची भावना माझ्यापर्यंत पोहोचली आहे की शिवजन्मभूमीतून मशालीचा आमदार असला पाहिजे, ही तुमची भावना माझ्यापर्यंत पोहोचली आहे, ती वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं शंभर टक्के काम मी करेन. पण त्याचबरोबरीनं महत्वाची गोष्ट ही, लोकसभेच्या जर निवडणुकांचा मतदानाचा पॅटर्न बघितला तर जवळपास दीडशे ते एकशे पंचावन्न विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रातले असे आहेत की जिथं महाविकास आघाडी ही पुढे आहे आणि त्यामुळं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचंच सरकार आणण्यासाठी, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री बसवण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकजुटीनं प्रयत्न करावा लागणार आहे आणि लवकरच आता त्याची सुरुवात ही होईल, कारण त्याचं संपूर्ण नियोजन आणि या सगळ्या गोष्टी आता सुरू आहेत. त्यामुळं एक एक जागा ही आपल्यासाठी तितकीच महत्वाची आहे. प्रत्येक जागेवर एकजुटीनं प्रयत्न होणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि आता निवडणुकीचा जर पॅटर्न आपण बघितला तर आतापर्यंत मतदान होईपर्यंत निवडणूक चालायची. या निवडणुकीत जो अनुभव आला की केवळ मतदान होईपर्यंत निवडणूक चालत नाही, मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत निवडणूक चालते. म्हणजे आपण जर मुंबईतली अमोल कीर्तीकरांची जागा बघितली, बीडची बजरंग बाप्पा सोनवणेंची निवडणूक बघितली, तर या सगळ्या गोष्टी आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला अत्यंत बारकाईने हाताळाव्या लागतील. आणि हे हाताळत असताना महाविकास आघाडीचा प्रत्येक जो घटक पक्ष आहे, या प्रत्येक घटक पक्षानं बारकाईने या गोष्टी बघाव्या लागतील. इतकंच नाही तर तुम्ही केवळ आत्ता घोषणा दिलीत, ती विधानसभेची घोषणा दिलीत, पण त्या पुढे जाऊन या पुढच्या काळामध्ये सगळ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, सहकाराच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये आता बारकाईनं लक्ष घालणं ही आता काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं आपल्याला एक विचारानं, एकोप्यानं ही पावलं टाकावी लागतील. आणि पावलं टाकत असताना जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळू शकेल, जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना त्यांचं मानाचं पान मिळेल, यासाठी आपण सगळेजण सदसद विवेक बुद्धी शाबूत ठेवून प्रयत्न करू, हा मी तुम्हाला शब्द देतो. त्यामुळे याविषयी तुमच्या मनात खात्री असणं स्वाभाविक. त्याचबरोबरीनं जी काही तुमची कामं असतील, तर जे आपलं संपर्क कार्यालय हे तुमच्यासाठी तितकंच उघडं आहे. सोमवार ते गुरुवार मी मतदारसंघातच आहे. विधानसभेचा आता प्रचार आणि इतर सगळ्या ज्या गोष्टी त्याची आज कदाचित घोषणा होईल. या सगळ्या गोष्टींनंतरच्या पुढचे चार महिने नक्कीच धावपळीच आहे, पण या चार महिन्याच्या धावपळीमध्ये आपल्या सगळ्यांकडून एक समन्वयाची भूमिका, आपल्या सगळ्यांकडून एक एकजुटीची भूमिका आणि एक उदाहरण हे शिवजन्मभूमीतून घालून दिलं जाईल. याविषयी आपण सगळ्यांनी काळजी घेऊयात. अनेक चर्चा येत असतील, अनेक चर्चा कानावर येत असतील. या सगळ्या चर्चांना मला माहिती आहे तुमच्या प्रत्येकाच्या मनात काय आहे. राबलो आम्ही, एकावन्न हजाराची लीड दिली आम्ही, आणि एकावन्न हजाराची लीड दिल्यानंतर ज्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मेहनत केली, या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय होणार नाही, याची मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी एकजुटीनं हा जो एक दैदिप्यमान विजय करत असताना शिवजन्मभूमीनं या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचललाय. एकावन्न हजाराची लीड ही शिवजन्मभूमीने भले भले शड्डू ठोकत असताना तुम्ही सगळ्यांनी जो हा विजय मिळवलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि या छोट्याशा अनौपचारिक सोहळ्यासाठी सुद्धा माऊली शेठ तुमचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.